श्री सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शन याच्यामध्ये आजचा दिवस आहे तेवीस तारखेचा आणि याच्यामध्ये खिल्लार जातीच्या देशी गोवंशातील प्रदर्शन आहे गायींचं. त्याच्यामध्ये बघा कोसा आदत खोंड अ, त्याची निवड चालू आहे, त्याचं परीक्षण चालू आहे, बघू शकता तुम्ही. चार कोशे आहेत आदतमध्ये आणि एक अ, काजळी. तर बघू शकता निवड चालू आहे, परीक्षण चालू आहे, कसं होतंय बघूया.
आदत काजळी कोण शेतकरी सभासद बैल आणायचा राहिला असेल तर लवकरात लवकर आदत कोण नाव नोंदवायचं राहिलं असेल चुकून तर लवकरात लवकर. उजव्या साईडनं दोन नंबरला रोहन रणजित खपाले, दोन नंबरचा खोंड आहे आदत. तीन नंबरचा आहे, अन्यथा आपला बैल फेरीमधून बाद करण्यात येईल.
दोन दात.
कोणत्याही प्रकारची रंगरंगोटी केलेली चालणार नाही. दोन दाती काजळी, ज्या सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती, आपण आपली दोन दाती खोंड परीक्षणासाठी या ठिकाणी घेऊन यायचं आहे. व्यक्ती थांबा, इतरांनी बाजूला व्हावे. दोन दाती काजळी खिल्लार याचं परीक्षण या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी प्रशिक्षण चालू असल्यामुळे परीक्षण चालू असल्यामुळे आपली हलगी बंद ठेवा. चार दाती काजळी खोंड.
चार जाती काजळी खोंड या गटामध्ये उजव्या बाजूला प्रथम रणजित तुकाराम खपाले, एक नंबरचा बैल उजव्या साईडचा, दोन नंबरचा दोन नंबरचा सिद्धेश्वर गणपत खपाले, तीन नंबरचा खिल्लार गट.
याला काय फी भरावं लागते का? माहिती आहे का तुम्हाला? काय नाही माहिती आहे?
आदत वैभव वसंत आवताडे, विरवडे बुद्रुक, तालुका मोहोळ. तुमचं नाव सांगा. गड गोसा गट. कोळी, धर्मराज नागनाथ सलगर.
होता का कारवड? नाही, गेला आता बाहेर आदत मध्ये. तुम्ही कुठून? टेंभूर.
आपल्या आदत कालवड काजळी गटामध्ये थोडस पलीकडे सर, थोडस. ऋषिकेश उत्तरेश्वर कोळी, गादेगाव, तालुका पंढरपूर. यानंतर नाव सांगा तुमचं. प्रदीप राजेंद्र देशमुख, ईश्वर वठार, तालुका पंढरपूर. शेवटी नाव सांगा. हनुमंत शिवलिंग सुरवशे, सांगोला. थोडं पाठीमागे सरा.
अ, सगळ्यांना नमस्कार. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. आपण आज शेतकरी दिवस आहे, तर आपल्याला सगळ्यांना शेतकऱ्यांसाठी दोन लहान घ्या.